ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय खूप महत्त्वाचा घेतला आहे आणि तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ते तो कसा आहे ते पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी आज चिरंजीव शिवांश संदीप खोपर्डे या बाळाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि बाळाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देण्यात आल्या. आणि त्यानं सुखी समाधानी आनंदी राहावं, आरोग्य संपन्न राहावं असा आशीर्वाद आणि ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण आता ऐकणार आहोत की खूप मंडळींचं म्हणणं असतं की मी खूप देवदेव करतो तरी मला अपयश का? माझं धरलेलं काम होत नाही, खूप पैसा येतो, खर्च होतो, काही कळत नाही, घरात वातावरण चांगलं नाही वगैरे वगैरे, सतत तणावामध्ये टेन्शनमध्ये असतो, सर्व लोक तशाच पद्धतीनं राहतात. तर ही कालचा किस्सा सांगायलो तुम्हाला. माझ्याकडे काल दोन व्यक्ती आलत्या. तर ती व्यक्ती त्यातली एका व्यक्तीला बावन्न एकर जमीन होती. ऐकलात का? बावन्न एकर जमीन तेच म्हणत होते. पण घरामध्ये सुख नाही, समाधान नाही, काही नाही. घरातील जी महिला मंडळी ती तणावग्रस्त. एवढा उत्पन्नाचा स्रोत असताना सुद्धा पैशाची सतत चणचण. खूप काही घरामधील वातावरण बिघडलेलं दाखवत होतं त्यांच्या. आणि मी ज्यावेळेस बोललो की जरा घरामध्ये देवपूजा वगैरे करत जा, जप करत जा वगैरे वगैरे सांगितलं, पण ती व्यक्ती काय म्हणते की मी खूप देवपूजा करतो, एवढं देवाचं करूनही देव मला असं का करतो?
मग मला कंटाळा येतो म्हणले, मग कधी कधी करू वाटत नाही पूजा, एवढं करून बी देव आपल्याला काही करत नाही. तर अशाच पद्धतीचे तुमच्याबद्दल सुद्धा आहे. खूप मंडळी काही बोललं की मला खूप अडचण, मी किती देवदेव करतो, इकडे जातो तिकडे जातो वगैरे वगैरे, मी देवाला एवढं दानधर्म करतो, असं करतो तसं करतो, एवढे फुलं वाहतो, दूध दही वाहतो, तुपाने आंघोळ घालतो वगैरे, तरी देव मला का देत नाही काही? सर्वप्रथम लक्षात घ्यायचं की तुम्ही देवाचं करताय, देवपूजा करताय म्हणजे काय उपकार करायला नाही तुम्ही. तुम्हाला देवानं एवढा मोठा कितीतरी त्याचा काय हिशोब करता येत नाही, एवढ्या किमतीचा देह दिलाय तुम्हाला. हे हे देह दिलाय तुम्हाला, हे शरीर दिलंय. अहो तुम्ही दुरुस्त करायला गेला दवाखान्यामध्ये तर किती खर्च येतो. एखादा पार्ट खराब झाला तर एका एकाच्या पार्टची जर किंमत आपण जर लावली तर ते कुठं जातं? एवढ्या किमतीचा देह तुम्हाला दिला आहे तरी देवानं मला काहीच दिलं नाही, ही तुमची तक्रार. थोडंसं तरी मनाला जरा विचारून पाहावं. तुम्हाला एवढ्या गोष्टी दिल्या तरी तुम्ही समाधानी नाहीत. आणि काही थोडंसं एक पाणी, एक तांब्याभर पाणी वतलं त्याच्यावर की म्हणा की मी लय फार मोठं करतो, देवदेव करतो. अरे भाऊ, तू तांब्यावर पाणी वतलं, अगर काही त्याच्यावर समजा तांब्यावर दही वतलं, तांब्यावर दूध वतलं, तूप वतलं तरी काय फार मोठं केलं असं नाहीये. अरे ज्या देवानं ही सर्व निर्माण केलं आहे, हे त्याचंच आहे ना सर्व. आणि त्याला तेवढं परत द्यायला काय, तुला एवढा देह दिलाय, तुला हे सर्व दिलंय, तरी तेवढं द्यायला तरी लय उपकार केल्यासारखं बोलतो ना तू. आणि हे तुझ्या मनात जी उपकार करतोय अशी जी भावना आली ना, तुझ्या असेल, तू असेल, हा कुणीही असेल, <coughs> मग इथेच आपली चूक होते. अरे त्यानं हे सर्व निर्माण केलंय आणि त्याला परत थोडंसं दिलं तर तुम्हाला लय मोठं काहीतरी केलं म्हणून वाटतं.
तुम्ही जर खरं पाहिलं, जरा विचार बारकाईने केला ना, तर खरं देवाला काय गरज आहे हो एवढी? एक तांब्याभर पाण्याची तरी काय गरज आहे? तुमच्या तांब्याभर पाण्यानं त्याची आंघोळ होते का? तांब्याभर दुधाने त्याची आंघोळ होते का? हा, एक चिमूटभर साखर अगर एखादं फळ ठेवता त्यानं त्याचं पोट भरतं का? नाही, अजिबात नाही. तुम्ही फक्त म्हणता मी त्याला एवढं दिलं, मी एवढं केलं. हीच तुमची जी भावना आहे ना, ही तुमचा दिलदारपणा नाहीये. आणि इथेच तुमची मोठी चूक होते. एक आपण उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला एखादं छोटंसं बाळ आहे, एक छोटा मुलगा असेल, मुलगी असेल, बाळ असेल, नातू असेल, कोणी असेल. तुम्ही त्याला भरघोस एवढ्या मोठ्या चॉकलेट दिल्या, उदाहरण चॉकलेट दिल्या, खाऊ द्या अगर चॉकलेट द्या, आपण उदाहरण दिलो ना, चॉकलेट दिला आणि त्याला दिल्यानंतर बाळाला आपण मागितले की मला एक चॉकलेट दे, तर बाळ कसं करतं, मी नाही देणार आत्ता. <laughs> पण आपल्याला कौतुक बघायचं असतं त्याचं, बाळाचं. बघा कसं आहे, स्वार्थी बाळ आहे, एवढंसं नाही पिल्लू, तर बघा कसं अप्पल पोटिवणी करतंय. मग आपल्याला कुठेतरी आपलं मन जरी थाटा मस्करीत वाटत असलं तर कुठेतरी मन वाटतं की बाळाला, म्हणजे मन कसं बाळाचं की स्वार्थी झालं, एक आपण विनोदाने म्हणू कसं म्हणू, आणि आपण वारंवार जर असं करत राहिलो आणि बाळ तसंच करत राहिलं तर आपल्या मनामध्ये त्या बाळाविषयी थोडीशी भावना थोडी बदलते. आपण सहज कोणाला तरी म्हणतो, शेजारी पाजारी म्हणतो, अगर नातलागाला मित्रा मैत्रिणीला म्हणतो की आमचं बघा नाही बाळ असं आहे की त्याला दिलं की देत नाही म्हणले परत कधी. अहो खरं पाहिलं तर तुम्ही एवढ्या मोठ्या चॉकलेट दिला, तुम्ही मोठा पुडा खरेदी करू शकतात, अख्खं घर चॉकलेटनं भरू शकतात, तेवढी तुमच्यापाशी हिंमत आहे. आणि तुम्हाला एक एका चॉकलेटून काय होणार आहे? तुमच्याकडे सगळं आहे ना. पण एक बाळाची परीक्षा घेण्यासाठी, बाळ कसं आहे हे पाहण्यासाठी आपण त्याला एक चॉकलेट मागतो, परत बाळ देत नाही. मग तुम्हाला थोडंसं मन दुखावलं जातं आणि मग काय होतं, म्हणजे त्या बाळाची भावना ही समजते. तसंच तसंच देवाचं सुद्धा आहे. देव म्हणजे आपला बाप, पालक, हम्म आणि त्याचे आपण बालक.
देव आपल्याला एवढं मोठं देतो आणि त्याच्या बदल्यात काय मागतो? त्याचं त्यालाच द्यायचंय आपल्याला, पण तेवढं बी होत नाही तुमच्याच्यानं देणं. तुम्हाला नियमितपणे पूजा होत नाही तुमच्याच्यानं, त्याचं नामस्मरण घेणं होत नाही, काही होत नाही तुमच्याच्यानं. मग देव कोपतो. देव कोपतो का कोपतो? हे तुमची वृत्ती बघून. अरे माझं सर्वच आहे, माझी मला द्यायला सुद्धा तुला जमत नाही, तर तू काय माणूस आहेस का? हं? आणि मगच इथेच आपली ग्रहदशा फिरते. देवाला काही कमी नाही, हे तुम्हाला बी कळतं, मला बी कळतं, सगळ्यांनाच कळतं. तरी देव तुमची परीक्षा पाहतो. तुम्ही दररोजपणे त्याला आंघोळ घालता का? त्याला प्रसाद ठेवता का? त्याची स्तुतीपर आरती म्हणता का? नाही म्हणत, कारण तुम्हाला खूप कामं आहेत. अरे बाबा, कामं तरी तुम्ही काय करायला, तुम्ही कामं कुणासाठी करायला तुम्ही ते कामं? जे काम करतात तुम्ही, जे काम करतात त्या कामामध्ये यश, तुम्ही समाधानी, सुखी, समाधानी, आनंदी राहण्यासाठी हे काम पळापळी तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठीच पळताय ना तुम्ही. हम्म मग ही देवाच्या हातात आहे ना. तुम्हाला पैसा देतो पण कसा टिकवायचा, कसा तुमचा खुटा उपटायचा, हे त्याला सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी कळतात त्याला. तुम्हाला तुमच्या कामातून त्याला वेळ भेटत नाही, पूजा करायला भेटत नाही, त्याची स्तुती म्हणायला, आरती म्हणायला तुम्हाला वेळ भेटत नाही, त्याचं नामस्मरण करायला वेळ भेटत नाही. हम्म आणि तुम्ही कुणा कशासाठी पळता? तुमच्या प्रापंचिक जीवन हे सुखकर होण्यासाठी तुम्ही पळताय पळताय आणि त्याच्यातून तुम्हाला पाच मिनिटं त्याला देता येत नाहीत. तुम्हाला कसं सुखी ठेवलं हो देव? तुम्हाला नाही देव ठेवणार, तुम्हाला देव सुखी नाही ठेवू शकत. देवाला काही कमी नाही, मी परत परत सांगतोय तुम्हाला, देवाला काही कमी नाही. परंतु देवाला वाटतं ना, ही मी जे एवढं निर्माण केलं आहे हे सगळं, त्यातील माझंच ही आहे आणि मला जो अर्पण करायला यांचा जीव कासावीस होतो, यांना वेळ भेटत नाही, यांना खूप कामं पडली. अरे मग मी द्यायचं का ह्यांना? मी का द्यायचं ह्यांना? माझंच मला द्यायला ह्यांना जमत नाही, यांना वेळ भेटत नाही, तर मी फार चूक केली असं त्याला वाटतं. आणि तुम्हाला दुवा देण्याऐवजी मग थोडक्यात शाप देतो.
आणि शाप दिल्यानंतर आपल्या जे चालू कार्यक्रम आहेत, आपले जे काय आहे दैनंदिन कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमामध्ये आपण सतत तणावग्रस्त राहता. तुमचं आरोग्य बिघडलेलं असेल, तुमची पै तुमच्या पैशाची टंचन भासेल तुम्हाला, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात. आणि मग पुन्हा येतात आमच्यासारख्या महाराजाकडे, देवाचं मी एवढं करतो, काय करतो, डोंबलं करतो का? काहीच करत नाही. तुझी भावना चांगली नाही, तुझी श्रद्धा नाही, काय नाही, काही नाही, काही नाही. आणि देव माझं कसं चांगलं करीन नाही? मी एवढं मोठं दिवस रात्र राबतो तर देव मला का पावत नाही? मला सतत तणावग्रस्त का ठेवतो? का ठेवतो? अरे भाऊ, तुझ्यापाशीच तुझं उत्तर आहे, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तू शोध. आपण खरंच का त्याला वेळ देतो का देवाला? अहो, इतर कास्टाचं बघितलं, इतर समाजामध्ये बघितलं तर लोक चार चार वेळेस देवपूजा करतात. आपला असा हिंदू धर्मच असा आहे की आपल्याला एक टायमाची पूजाही करू वाटत नाही. का तर काम बुडतं, माझा धंदा बुडतो, माझी नोकरीचा वेळ होतो, मला कामावर जायला वेळ होतो, वेळ भेटत नाही. अरे वेळ भेटत नाही, तुला वेळ भेटत नाही, तुझी श्रद्धा असली पाहिजे, तुला वेळ भेटायला काहीच अडचण येत नाही. पण तुझं मन नाही ना ठीक. तुझ्या मनामध्ये सतत पळापळी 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 पळापळी, पळून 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 तू एका दिवशी त्या मृगहरणीसारखं तडपडून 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 मरशील. मरशील का नाही? जसे का काळवी जे हरिण असतं, त्याच्या बेंबीमध्ये एक सुगंधी द्रव्य असतं कस्तुरी नावाचा, आणि वाऱ्याची दिशा जिकडे असेल तिकडे ते सुगंध पसरतो आणि ती सुगंध मिळवण्याच्या हेतून तो पळतो, उन्हातानाचं पळतो, असं करीत करीत पळतो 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 आणि मग पळून पळून त्याला तो शोध लागतच नाही आणि आकर शेवटी मरतो. पण त्याला समजत नाही की ती कस्तुरीची होती, ती माझ्या बेंबीमध्ये होती, ती माझ्या जवळच होती. विनाकारण पळलो, विनाकारण पळलो म्हणजेच आपण पळतो म्हणजे आपल्या संसारात पळतो पळतो. सुख ही तुमच्यापाशीच आहे, त्याचा वापर कसा करायचा? सुख मिळवण्यासाठी ही देवपूजा, देवाचं नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं असतं आणि तेच तुम्हाला जमत नाही. मग तुम्ही सुखी कसा होताल? अजिबात नाही होणार. आम्ही येडेत का? <clears throat> हो म्हणतात, ठोकय लोक पण म्हणतात.
येडे लोक ते काय उठते पहाट, त्या गार पाण्यानं आंघोळ काय करते म्हणतात मला लोक, म्हणतात ना, मूर्ख समजतात मला. काय येडेले काय उगाच पहाटे उठायचं, गारव्याचं आंघोळ करतंय आपलं, काय थंड पाण्यानं जात आपलं बडबड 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 करीत असते. तिथं जाऊन शंख फुकितो करून म्हणतो ओम नमः शिवाय. काय यांना काय, यांच्याकडे पैसा नाही, काय नाही, काय नाही. तुच्छ समजतात आम्हाला लोक, तुच्छ तुच्छ. जे का संसारात गुरफटले लोक आहेत ना ते म्हणतोय, आणि जे का ईश्वराच्या सेवेमध्ये आहेत ते लोक चांगले समजतात. पण सर्प आपलं ही जी आपलं तुमचा संसार रूपी आहे ना चाललेला गाडा, त्याच्यामध्ये जी गुरफटलेले लोक आहेत ना ते स्वतःही त्रास करून घेतात आणि आमच्यासारख्याला पण त्रास देतात. हे गुरफटलेले लोक हे कधी सुखी होत नाहीत संसारामध्ये गुरफट. आम्ही त्यांना सांगत नाही की तुम्ही संसार सोडा, अजिबात नाही. संसार करत करत परमार्थ करता येतो, देवदेव करता येतो. देवाला किती वेळ लागतो? सकाळ संध्याकाळ पाच मिनिटं द्यायचे फक्त. आणि देवा माझं कसं चांगलं होईना गेलं, कसं चांगलं करील? हम्म नाही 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 करायचं, अजिबात नाही करायचं. देव जरी करायला तरी आम्ही सांगू नको, हम्म कारण तुझ्यावर त्याची श्रद्धा नाही, भावना नाही, काय नाही. कशाला त्याला देतो, सहाय्य करतो, आशीर्वाद देतोस? कारण देवामधला आणि तुमच्यामधला दुवा म्हणजे मधला जोडणारा जो जॉईंट आहे ना ते आम्ही असतो, आम्ही गुरु आहेत. हम्म? तुमचा निरोप देवापर्यंत पोहोचवायचा, देवाला सांगायचं तुमच्याबद्दल, हे आम्ही करतो काम ते. आम्ही सांगतो तुमची तक्रार. देवा देवा, अरे बाबा ही काही करत नाही तुझं, हम्म आम्ही सांगितलं तरी करत नाहीये, नको याला देवा, याला सहकार्य करू, तुझा आशीर्वाद नको देऊ, सांगतो आम्ही. चाड्या करतो म्हणा, हम्म तुमच्याबद्दलची चाडी करतो देवाला, करतो, इलाज नाही. कारण आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगतो की बाबा देवपूजा करा, जप करा, देवामध्ये सतत राहा, उपवास करा, देवाचं नामस्मरण करा, तुम्ही लोक कुठं ऐकता? नाही ऐकत.
तुम्हाला एवढा मोठा देह दिलाय, त्याची जाणीव नाही तुम्हाला, उगाच भटकत फिरताय. तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभावं असं जर वाटत असेल तर ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि कमीत कमी तांबेभर पाणी जरी वाता, शिळं असू ताज असू नाही हो देव बघत, कशाला कशा, फक्त तो किती श्रद्धेनं करतोय ना तुमचं, तुम्ही किती श्रद्धेने त्याच्याशी जोडलात हे पाहतो फक्त, नाही बघत तो शिळं पाक काही काही देणं घेणं नाही हो त्याला, फक्त तुमचं मन बघतो, त्याला काही गरज नाही. अफाट असा सागर पसरलेला आहे, हे सागर भयानक, काय म्हणतात ना मला बावन्न टक्के काहीतरी पाणी आहे पृथ्वीवर, मला नाही तेवढं माहित पण म्हणतात लोक. एवढं मोठ्या पाण्यामध्ये त्याला आंघोळ करायला लागते आणि तुमच्या तांब्यावर पाणी काय होणार, पण तुमचं मन बघताय तुम्ही किती माझ्यावर भसताय, भक्ती करताय, तुमचा विश्वास किती, हे पाहतो, तुमची परीक्षा घेतोय तो. हं? तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही देवदेव करतो तर आम्हाला कसं येतं, तुमचं मन साफ करा. मन है चंगा तो कटोरी में गंगा. मन जर आपलं चांगलं असेल, देवाविषयी श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुम्हाला जीवनामध्ये काही कमी पडत नाही. अपेक्षा कमी धरा तुम्ही, त्याला कळतंय व तुम्हाला कुठे ठेवायचं, त्याला खूप कळतंय. तुम्हाला जन्म दिलाय, तुमचं रेकॉर्ड तयार करून ठेवलंय त्यानं, तुम्हाला कसं करायचं, काय करायचं, तुम्हाला किती अडचण निर्माण करायच्या, काय करायचं हे त्यानं ठरवलंय. फक्त एवढंच आहे की त्यांचं ठरवलेलं मोडण्यासाठी त्याची भक्ती करणं गरजेचं आहे, त्याची सेवा करणं गरजेचं आहे, त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे, एवढंच सांगायचं असतंय मला. हं? तुम्हाला वाटतंय ना आपण सुखी समाधानी आणि आनंदी राहावं तर देवाची भक्ती करा, पूजा करा, सर्व कसं सुरळीत चालेल, काही अडचण येणार नाही. मी स्वतः अनुभवलेलं आहे, इतरासारखं नाही, इतरासारखं अजिबात नाही, पुस्तकी ज्ञान नाही, मी स्वतः अनुभव घेतलाय त्याचा. हं? म्हणून मी तुम्हाला बोलतो, खूप काही गोष्टी आहेत ते मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. तर ते जाऊ द्या, तुम्ही देवदेव करताय ना, तुम्हाला नक्की यश देणार आहे. फक्त त्याला दम काढा, दम दम. तुम्हाला घडीत तळ हातावरच पाणी लागतं, लगेच लगेच दोन दिवस करता का नाही लगेच देव मला कसा पाहुणा गेलाय.
हं? कसा पावन? अरे दोन आणि तीन दिवसात नाही रे बाबा होत, नाही होत. त्याला लई घासावं लागतं, लई उगळावं लागतं, देह उगळावं लागतो, उगळावं लागतो, उगळावं लागतो. जर देवाचा आशीर्वाद असेल तर तुझ्या देहाला काही होणार नाही, पण देवाचा आशीर्वाद नाही तुला भेटला, तुझी मनातून श्रद्धा जर नसेल तर तुला टीबी होईल. हम्म एवढा देह घासला असेल तर, मनातून नसला घासला तर. हम्म म्हणून एवढंच आज सांगायचंय की तुम्ही श्रद्धेनं करा, दररोज थोडी तरी पूजा करा, थोडी तरी, थोडी तरी. तारणारा मारणारा सगळं तोच करतो. आपण नुसत्या भावल्यात, कटपुतली भावल्या, दोरा त्याच्या हातात आहे, तुम्हाला कसं नाचवायचं तो तो बघतोय. मग अंग असं करतं, कसं नाचतं, टिंग टिंग टिंग, वरी टंगडी करायला लावायची, खाली टंगडी करायची का, हात असं करायला लावायचे का, असं करायला लावायचे, ते ते ठरवतंय. कारण अजून डिजिटल भाषेत सांगायचं ना तर त्या रिमोट त्याच्या हातात आहे. आणि आमच्या जुन्या काळातल्या भाषेत सांगायचं तर तुमच्या कटपुतलीची भावली त्याच्या, म्हणजे कटपुतलीचा दोरा त्याच्या हातात आहे आणि भावली तुम्ही आहात, असं आहे. हं? तर आजच तुम्ही सुधरा आणि देवपूजा करा, जप करा. उद्यापासून सोमवार आहे, सुरुवात करा, उपवास करा माझ्या शंभूचा आणि जप करा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. नक्कीच ही शंभूची देवता तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल, तुम्हाला सुख देईल, शांती देईल, समाधान देईल, घरामध्ये अन्नधान्याची भरभराट होईल आणि तुमचे काही किरकोळ आजार असतील, काही असतील, टेन्शन असतील, ते सर्व कसं दूर करील. हं? एवढा मला विश्वास आहे, कारण मी स्वतः अनुभवलंय म्हणून मला विश्वास आहे. म्हणून मी सतत चालता बोलता चालूच असतं. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमः शिवाय नमः. हं? तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.